सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेल्या बाजार समितीचे लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत आलेले आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन दर. सध्या आपण भारतीय कापूस महामंडळाकडून किमान आधारभूत किमतीवर चालू हंगामासाठी ऑक्टोबर ते सप्टेंबर कापूस खरेदी सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 2.25 लाख गाठी कापसाची खरेदी करण्यात आली असून कापसाची आवक प्रतिदिन 1.3 ते 1.4 लाख गाठीवर पोहोचलेली आहे. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. पहिली बाजार समिती सावनेर, आवक झाली 2000 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6975 रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली 53 क्विंटलची, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6825 रुपये. यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक झाली 790 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतरची बाजार समिती उमरेड, आवक झाली 344 क्विंटलची, किमान दर भेटला 6970 रुपये, कमाल दर भेटला 7130 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतरची बाजार समिती कोपरना, आवक झाली 3596 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. यानंतरची बाजार समिती इग्ना, आवक झाली 53 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7.